नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज आणि आय व्ही एम टी व्ही नाईन मी विजय खवसे वेगळ्या विदर्भाची मागणी गेली शंभर वर्षापासून आहे पण सुद्धा वेगळ्या विदर्भाची मागणी पूर्ण झाली नाही आणि विदर्भवादी जे आहे ते सतत लढा देत आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो की निरंतर जे एक महिला जे आहे माझ्यासोबत जे आहे रंजनाजाई मामर्डे आहे या अमरावतीवरून येतात आणि संपूर्ण त्यांनी आयुष्य जे आहे वेगळ्या विदर्भाच्या चळवळीत राबविले आहे आणि आंदोलनामध्ये सुद्धा त्या सहभागी होतात आज सुद्धा आलेल्या आहेत आणि दहा तारखेला या नागपूरमध्ये एक विदर्भवाद्यांचा मोठा लाँग मार्च होणार आहे त्या संदर्भात रंजना ताई आज नागपूरला आलेल्या आहे आपण त्यांच्याशी ताई तुम्ही खूप म्हणजे वर्षापासून या विदर्भाच्या लढ्यामध्ये आम्ही बघतोय तुम्हाला दरवेळेस काय संकल्प काय आहे तुमचा तुम्ही नेहमी स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं कारण की अनेक वर्षापासून ची मागणी आहे आणि जनतेला विदर्भ पाहिजे आहे पण हे राजकारणी लोक लवकर करत नाहीये खुर्ची खुर्चीसाठी राजकारणासाठी हे लोक आम्हाला देत नाही आहे खरं तर बीजेपी वाल्याने त्यांनी लिहून दिलं होतं त्याच्यानंतर सगळीकडे जनजागरण केलं पण तरी पण ते त्यांच्या शब्दावरती त्यांच्या वाद्यावर वचनावर ते ठाम राहिले नाही आम्ही त्यांना सतत आठवण करून देतो दार आयोग झाला जे वी पी कमिटी त्याच्यानंतर फजल अली आयोग सगळ्यांनी सा सांगितलं होतं की विदर्भ राज्य व्हायला पाहिजे फजल अली आयोग यांनी तर सोळा राज्याचा नकाशा काढून दिला होता त्याच्यात विदर्भ राज्यसुद्धा होतं आणि तरी सुद्धा त्यांनी चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश केले आणि आमचा विदर्भ तेव्हा पण दिला नाही एकोणीसशे छप्पन साली तर अशा प्रकारे अनेक वर्षापासून आमचा विदर्भ राज्य पेंडिंग पेंडिंग पडलाय खरं तर एक नंबरवरती आमचा विदर्भ राज्य असताना सुद्धा आमचं विदर्भ राज्य अजून झालं नाही त्याच्यासाठी आम्ही आता आ, सतत आंदोलन करत आहोत माझी तब्येत पण चांगली नाही मला पेसमेकर बसवला आहे खरं तर मला बोलणं पण मना केलं आहे मला इकडे तिकडे जाणं पण मना केलंय मागच्याच आमरण अन्षनला जेव्हा मी बसले होते तेव्हा मला इथे पण की रक्त यायला लागलं होतं आता पण मला बोलताना श्वास लागतो बघा त्यांना डॉक्टरांनी मना ही केली आहे पण तरी मी वेगळ्या विदर्भासाठी त्या लढतच आहेत एवढं असताना सुद्धा त्या मीटिंग अटेंड करतात लढ्यामध्ये आता मी तुम्हाला एक प्रश्न करतो आम्ही तुम्हाला नेहमी त्या टोपी मध्ये बघतो आहे नेमकं त्या तुमच्या टोपीचं काय राज आहे ते काय तुम्हाला आम्ही नेहमीच बघतोय तुम्ही टोपी नाही काढत खर तर आम्ही आम आदमी पार्टीची मी म्हणजे पश्चिम विदर्भ महिला अध्यक्ष पण होती आणि आम आदमी पार्टीची टोपी मी घालायची मग जेव्हा मी ती आम आदमी पार्टीच्या वेळेस नाही इकडे जेव्हा आले तेव्हा मला खाली खाली वाटायचं म्हणून मग मी ही टोपी घालायला लागली आणि ही टोपी गाळीवर उडत पण नाही तुम्ही असं काही संकल्प नाही वेगळा विदर्भ होणार नाही तर टोपी काढणार असं पण म्हटलं तरी चालेल की एक माझी एक मी पहचान करून टाकली की बाबा मी विदर्भ राज्य मागते आणि असा चेहरा सगळ्यांच्या लक्षात राहावा की विदर्भ राज्य मागणारी ही महिला शेवटच्या श्वासापर्यंत लढते आहे तुम्ही नक्कीच तुम्ही म्हणजे विदर्भ राज्याच्या म्हणजे आहे विदर्भ राज्य झाले नाही पण तरी पण आपल्या वेगळ्या विदर्भ राज्याच्या तुम्ही प्रदेशाच्या अध्यक्ष आहे ज्या प्रमाणात महिला अशा जुडायला पाहिजे या वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी त्या प्रमाणात महिला आपल्यासोबत दिसत नाही महिलांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांना घरचं जबाबदारी असते आणि सगळीकडची जबाबदारी असते पोरांची असते बाहेर निघायचं म्हटलं तर नवरा असतो तो जरा मागे ओढतो त्याला सगळं हातात पूर्ण सगळं पाणीपासून जेवणापासून सगळं पाहिजे असतं अशात महिलांना थोडस थोडी पुरुष प्रधान संस्कृती आपली असल्यामुळे मी कशी एकटीच आहे मला आता काही पाश नाही म्हणून मी आपली याच्यात करत राहते पण बाकीच्या महिलांना पाश आहे हे आहे त्यामुळे ते महिला जरा असं मागे राहतात त्यांना पुरुष प्रधान संस्कृती वेगळा विदर्भ जर झाला तर महिलांचा तर मग वाटा त्याच्यामध्ये राहतील आमदार बनण्यासाठी समोर येतील मंत्री बनण्यासाठी समोर येतील नक्कीच येतील आणि फायदा तर सगळ्यांचाच होणार आहे सगळ्या महिलांचा सर्व युवकांचा सर्वांचाच होणार आहे फायदा युवकांना पण नोकऱ्या मिळणार आहेत एम पी एस सी बी पी एस सी होईल सर्वांचाच फायदा आहे खूप म्हणजे इथे वीज स्वास्थ होईल सगळ्यांना जे प्रकल्प येतील सगळ्यांचा फायदा आहे असं म्हटलं तर चालेल नाही विदर्भाचे जेवढे विरोधक आहे ते असे म्हणतात की वेगळं विदर्भ राज्य जर झालं तर हे सक्षम राज्य बनणार नाही असा त्यांचा नेहमी नेहमी आहे ने लोकांसमोर तोच तोच विदर्भातल्या नेगेटिव्ह ते पसरवत असतात पण नेमकं जर वेगळं विदर्भ झाला राज्य झालं तर काय त्याचे फायदे राहील सक्षम तर होणारच आहे कारण की साध वीज जर तुम्ही धरलं तर आज वीज जर म्हटलं तर आज आमच्या विदर्भात वीज तयार होते पाणी जमीन कोळसा सर्व आमचं जातं आणि तिकडे चोवीस तास मुंबई पुण्याकडे वीज जाते आणि आमची वीज जर आम्ही तिथं ब देणं बंद केलं तर एक पॉवर हाऊस आहे त्याच्यामुळे ते लोक आम्हाला विदर्भ देत नाही आहे त्यांचा फायदा आहे कारण त्यांचं एक सेकंद जरी वीज जर बंद झाली तर त्यांचं सर्व ठप्प होऊन जाणार काहीच त्यांचं सुरू राहणार नाही हा सगळ्यात मोठा मेन पॉइंट आहे आणि आणि आम्हाला इथे अंधारात राहावं लागतं सगळं आमचं असून सुद्धा त्यामुळे विजेमध्ये जर आम्ही म्हंटल तर भरपूर पैसा विजेमध्येच आम्ही कमावू शकतो त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या इथे आपल्या विदर्भामध्ये खनिज संपत्ती आहे वनसंपत्ती आहे अनेक जंगल आहेत आमच्या इथे त्यांच्याकडे ते जंगल पण नाही त्यांना घर तोडून जंगल करावं लागेल जर वेगळा तिकडे आमचा वेगळा विदर्भ झाला तर आणि खनिज संपत्ती एवढे की तेवीस प्रकारचे खनिज आहेत आमच्या इथे त्याच्यावरती आम्ही पैसा कमवू शकतो साधा सुरजागडलाच बघाल तुम्ही आता एवढा सहाशे वर्ष संपणार नाही एवढं लोखंड कच्च लोखंड तिथे सापडला आहे सर्व त्यामुळे असं काहीच नाही हे सर्व खोट्या बाबी आहेत वेगळ्या विदर्भाच्या मुवमेंट सोबत जोडण्यासाठी महिलांना तुम्ही काय आवाहन करणार शेवट आता दहा तारखेच्या साठी म्हणून दहा ऑगस्टला दोन हजार चोवीस ला सर्व महिलांना मी सर्वांना आवर्जून आवाहन करते महिला अध्यक्ष म्हणून की सर्वांनी या आंदोलनात यावं विदर्भासाठी विदर्भ आम्हाला पाहिजे हे दाखवून द्यावं सर्व जनतेला दाखवून द्यावं सर्व राजकारण्यांना दाखवून दिलं द्यावं बी जे पीवाल्यांना दाखवून द्यावं जे लोकं म्हणतात की विदर्भ जनतेची मागणी नाही आहे या सर्वांना दाखवून द्यावं की विदर्भ हवा आहे लोकांना त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करते सर्व महिलांना की सर्वांनी आपल्या या आंदोलनामध्ये संविधान हे यशवंत स्टेडियम ते संविधान चौकापर्यंत जायची जे दहा तारखेला आंदोलन आहे त्याच्यामध्ये यावं सगळ्यांनी तर निश्चितच मित्रांनो ह्या होत्या वेगळ्या विदर्भाच्या विदर्भ राज्याच्या अध्यक्षा रंजनाताई ताई तो बघत राहा डब्ल्यू न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार